गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण इयत्ता तिसरी, चौथी व पाचवी साठी, तिसरी, दुसरी, चौथी व पाचवी साठी उपयोगी पडणारा घटक पाहत आहोत. भाषा या विषयातील आपला घटक आहे माहिती तंत्रज्ञान विषयक मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे. म्हणजे काय, आपण मराठी भाषेमध्ये बोलताना खूप तंत्रज्ञानयुक्त शब्द वापरतो, खूप तंत्रज्ञानयुक्त शब्द. कसं, मी आज कॉम्प्युटरवरती एक इंटरेस्टिंग गेम खेळलो, त्यामध्ये मी पेंटिंग केलं, म्हणजे याच्यामध्ये आपण शब्द वापरला पेंटिंग, त्याच्यानंतर गेम खेळलो, ठीक आहे, हा म्हणजे हे इंग्रजी शब्द झाले. त्यानंतर आपण वापरला कॉम्प्युटर, हम्म ठीक आहे, मग असे आपण इंग्रजी शब्द त्यात वापरले. किंवा आमच्या ज्या टीचर आहेत त्या आम्हाला इंटरेस्टिंग ड्रॉइंगचे सब्जेक्ट सांगतात, म्हणजे काय झालं, यात ड्रॉइंग आलं, टीचर आलं. मराठी भाषेमध्ये इतके इंग्रजी शब्द वापरले जातात. मग परीक्षेला काय करतात, तुमची मराठी भाषा, तुमच्या मराठी भाषेचं ज्ञान तपासण्यासाठी, तुमचं आकलन किती हे तपासण्यासाठी असे शब्द दिले जातात. मग त्याला पर्यायी मराठी शब्द कोणता हे तुम्हाला कळलं पाहिजे. बघा, एक एक शब्द आपण पाहणार आहोत. यातला आजचा आपला हेतू आहे इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द माहीत असणे. बॅट या शब्दाला शब्द माहिती आहे का तुम्हाला? बॅटला मराठीतून काय म्हणतात? बॅट या शब्दाला त्याचं नाव खाली टाकायचंय चेंडू फळी. काय म्हणतात? चेंडू फळी, ठीक आहे. आणि बॉलला काय म्हणतात? चेंडू. ओके, मग अशा प्रकारे आपल्याला पर्यायी मराठी शब्द बघायचे. इथं आहे टेलिफोन. टेलिफोन म्हणजे काय? दूरध्वनी. टेलिफोन म्हणजे तुम्ही मोबाईल वापरता तो नाही, त्याला वेगळं नाव आहे, ते आपण पुढे पाहणार आहोत. पण पूर्वी जो असायचा ना लँडलाईन, जमिनीवर ठेवलेला असायचा बॉक्समध्ये, अशा प्रकारचा हँड त्याला ते हे असायचं आणि वायर असायची, ठीक आहे, मग ती उचलून कानाला लावली जाईल, त्याला म्हणायचं दूरध्वनी. त्याच्यानंतर टेलिव्हिजन, दोन शब्द आहेत त्याच्यामध्ये एक संमिश्रता आहे. टेली टेली, बघा इथं शब्द आलाय, शब्द कसा आलाय बघा, टेली टेली म्हणजे काय हो, काय म्हणायचे टेली आणि टेलिव्हिजन. हे बघा, टेली म्हणजे दूर, इथं पण दूर आले आले टेली, दूर अंतरावरील. मग ह्याच्यामध्ये विजन याचा इंग्रजीतून शब्द मी मुद्दाम लिहितो टेलिव्हिजन, म्हणजे आपण याच्यातला टी वापरतो आणि व्हिजन मधला व्ही वापरतो. हा टी आहे तो आणि व्हिजन मधला व्ही, हे दोन शब्द आपण इथं वापरतो आणि याला म्हटलंय दूरदर्शन.
विजन म्हणजे दर्शन, विजन म्हणजे दर्शन, आणि ते खूप लांबून झाल्यामुळे त्याला दूरदर्शन म्हणतात. टीव्ही म्हणजे टेलिव्हिजन. ओके, त्याच्यानंतर टेलिफोन, हा इथं बघा हा शब्द आहे टेली, मी परत लिहितो टेली आणि फोन. ठीक आहे, मग याला म्हटलंय दूरध्वनी. ध्वनी म्हणजे काय हो? आवाज. ध्वनी म्हणजे आवाज, आणि लांबून आलेला म्हणून त्याला शब्द वापरलाय दूरध्वनी. ठीक आहे, पुढचं रेडिओ. रेडिओ हा शब्द आहे. आता आपण रेडिओचा बॉक्स तुम्ही बघितला असेल, तुमचे आजोबा आजी वगैरे ऐकतात घरात, जुनी माणसं अजून ऐकतात रेडिओ. मग तो आहे आकाशवाणी, त्याला हा शब्द आहे. आकाशातून येते आणि वाणी म्हणजे बोलणे, आकाशातून बोललेला शब्द म्हणून म्हटलं जातं आकाशवाणी. ठीक आहे, कसं येतं ते? त्याच्यासाठी पाठवलेले उपग्रह आहेत. आपण समजा इथं आहोत, आपल्या भोवती सॅटेलाइटने काही उपग्रह म्हणजे सॅटेलाइट गेलेले आहेत. हे जे उपग्रह आहेत ना, हे आपल्या इथून जाणारे सिग्नल कॅच करतात आणि ते सिग्नल परत रेडिओला पाठवतात इकडं. ठीक आहे, आकाशवाणी केंद्रातून ते सिग्नल मोठमोठ्या अँटिनाद्वारे वरती आकाशात पाठवले जातात आणि तिथून प्रत्येक रेडिओला एक ऍक्सेप्टर असतो, रिसिव्हर, त्याच्यावरती अँटेना असतो बघा, रेडिओला एक दांडी असते, त्या दांडीच्या द्वारे ते आकर्षित केले जातात आणि तुम्हाला स्पीकर मधून एनहान्स करून पाठवले जातात, म्हणजे डिकोड करून. ठीक आहे, मग त्याला शब्द वापरला जातो रेडिओ म्हणजे आकाशवाणी. मोबाईल भ्रमणध्वनी, मी तुम्हाला आधीच सांगितलं ध्वनी म्हणजे बोलणे, भ्रमण म्हणजे फिरणारा, फिरता फिरता ज्याच्यावर तुम्ही बोलू शकता कुठेही जाऊन. आता काय मोबाईलवर सांगण्याची गरजच नाही, नाव फक्त लक्षात ठेवा. हा, मोबाईल म्हणजे भ्रमणध्वनी. इंटरनेट शब्द आहे इंटरनेट, ह्यातलं नेट म्हणजे जाळे आणि इंटर म्हणजे काय? इंटर म्हणजे अंतर, अंतर, आंतरजाल. मग याला जाळ्याला शब्द वापरलाय जाल. आंतरजाल म्हणजे काय हो? तुम्हाला माहिती का तुमच्यापर्यंत येणारं जे इंटरनेट आहे आणि मोबाईलच्या केबल्स आहेत ह्या जगभर समुद्राखाली टाकलेल्या आहेत. समुद्राच्या खाली मोठमोठ्या अवजड केबल आहेत ज्या ट्रकने खाली टाकल्यात. ट्रक एवढ्या मोठमोठ्या केबल आहेत, त्याच्यावर कोटिंग आहे, त्या केबलला हे होतं आणि हे सगळं नेट आहे ना समुद्राच्या खालून टाकलंय. आता जे नवीन नेट तयार होतंय ते आकाशातून होतंय. म्हणजे कसं, नव्या कंपन्या काय करतायत, पुन्हा आकाशामध्ये उपग्रह सोडत आहेत. वेगवेगळे उपग्रह. आपल्या भारतीय संस्था आहे इस्रो, खूप खूप मोठी अवकाश तंत्रज्ञान संस्था आहे, हिच्याकडे सुद्धा आपण इथं पृथ्वीवर आहोत समजा, इथं आपला भारत आहे, ठीक आहे, आपला भारत आहे. मग या भारतातून एका एका ह्यानी उपग्रहाला संदेश गेला, बरोबर. मग परत इथून उपग्रहाने इथं तामिळनाडूच्या कोपऱ्यावरती एक माणूस बसलेला आहे नदी समुद्रा किनाऱ्यावर, त्याला तो संदेश परत येतो. <clears throat> अशा प्रकारे उपग्रह काम करतो. आणि हे सगळं जे जमिनीच्या केबलवर गेले त्याला म्हटलेलं आहे इंटरनेट, जे जाळ्यामधून आहे नेट, ठीक आहे, दूरवर.
लाईट प्रकाश, सोपा शब्द आहे लाईट प्रकाश. कॅन्डल मेणबत्ती. डॉक्टर वैद्य. ह्याच्यानंतर तुम्ही कोणत्याही डॉक्टरांना भेटायला गेला की त्यांना विनंतीने म्हणा, बरे आहात का वैद्य काका? काय म्हणायचे? वैद्य काका. कारण मराठीतून त्या <laughs> डॉक्टरांना शब्द आहे वैद्य. हसायला आल्यासारखं वाटतं पण काय हरकत नाही, तो शब्दच आहे आपला आयुर्वेदातला जुना शब्द आहे. नर्स म्हणजे परिचारिका. आपण यांच्यासाठी दुसरा शब्द वापरतो सिस्टर, परिचारिका. आणि जर तिथं वॉर्ड बॉय असतील त्याला परिचर, शिपाई असतील त्यांना परिचर म्हणतात. ओके. क्लॉक घड्याळ. म्युझिक जे तुम्हाला माहिती त्याच्यावर आपण बोलणार नाही जास्त. म्युझिक संगीत. स्पेलिंग काय आहे? म्युझिक, म्युझिक. ओके, म्युझिक म्हणजे संगीत. न्यूज पेपर, हे बघा इथं दिलाय न्यूज, न्यूज पेपर. पेपर म्हणजे काय? वर्तमानपत्र. पेपर म्हणजे पत्र. वर्तमान ज्या आत्ताच्या आपल्याला माहिती देतं. हा शब्द याच्याशी अजिबात संलग्न नाही, वेगळा शब्द वाटतो, वेगळा शब्द वाटतो. पण न्यूज पेपर म्हणजे वर्तमानपत्र. ठीक आहे, वर्तमानातल्या बातम्या देणारं पत्र वर्तमानपत्र. ओके, त्यालाच आणखी एक शब्द आहे डेली न्यूज असेल तर दैनिक वर्तमानपत्र. स्पून म्हणजे चमचा, बकेट म्हणजे बादली, मिरर म्हणजे आरसा, फॅन म्हणजे पंखा, हॉस्पिटल म्हणजे दवाखाना नाही, रुग्णालय. हॉस्पिटल जिथं हॉस्पिटलाइज केलं जातं, जिथं ऍडमिट केलं जातं, जिथं पेशंटला आतमध्ये ठेवलं जातं त्याला म्हणतात रुग्णालय. ओके, आणि जी क्लिनिक किंवा डिस्पेन्सरी असते त्याला म्हणतात दवाखाना, जिथं दवा दिली जाते. हम्म दवा म्हणजे पारशी शब्द आहे दवा. हा दवा याचा अर्थ होतो औषध. हॉस्पिटल म्हणजे रुग्णालय, शब्द विसरू नका, मुद्दाम काढून दाखवतो. हॉस्पिटल रुग्णालय. तुम्ही जाता येताना कुठे जर असाल तर वाचत चला, बोर्ड वाचले की तुमच्या लक्षात येतो. हम्म शासनाचे जे काही हॉस्पिटल्स आहेत, सरकारी रुग्णालय, तिथे लिहिलेलं असतं. हम्म हे शब्द इंग्रजी इतर ठिकाणी नाही. झेरॉक्स प्रतिमुद्रित, मुद्रण म्हणजे छपाई, प्रति म्हणजे च्या सारखे. जो कागद तुम्ही झेरॉक्स मशीन मध्ये दिला त्याच्यासारखंच मुद्रण करणे, प्रतिमुद्रण करणे. ठीक आहे. कॅमेरा छायाचित्रक, इथं मुलं चुकतात. कॅमेरा छाया, छाया म्हणजे काय? आपली प्रतिमा, तिचं चित्रण करणारा कोण? छाया चित्रक. छायाचित्रक जो आपल्या ह्याची कॉपी करतो, बरोबर, छायाचित्रक. त्याच्यानंतर पेमेंट, पेमेंट म्हणजे पगार, वेतन. टेप रेकॉर्डर, ध्वनी मुद्रक. आता इथं बघा, कॅमेरा म्हणजे छायाचित्रक, जो चित्र चित्र काढतो, आणि टेप रेकॉर्डर रेकॉर्डर जो ध्वनीचं मुद्रण करतो. ध्वनी म्हणजे आवाज, आवाजाचं मुद्रण करतो, संग्रहण करतो आणि आपल्याला देतो. ध्वनी मुद्रक, ध्वनी मुद्रक. ओके, <clears throat> ध्वनी मुद्रक. पुढचं ईमेल, हे शब्द लक्षात ठेवा, हे येतात परीक्षेला. ईमेल येणारे शब्द सांगतो. टेप रेकॉर्डर येतो, कॅमेरा येतो, जे तुम्हाला नियमित वापरत येतात ना ते. कॉम्प्युटर सारखा शब्द येतो, ऑडिओ येतो, हा व्हिडिओ शब्द येतो, हे आलेले आहेत वारंवार, आपण ते पाहणार आहोत. ईमेल, ई म्हणजे काय, जे इंटरनेटच्या माध्यमातून असतो. इलेक्ट्रॉनिक मेल, पत्र म्हणजेच काय हो, ईमेल म्हणजे संगणकीय पत्र, संगणकीय पत्र, बरोबर, जे आपल्याला कॉम्प्युटरच्या माध्यमातून दिलं जातं. पुढचं अकाउंट, खाते, अकाउंट. मग हे कसं आहे, तुम्ही बँकेत जाता आणि तुमचं अकाउंट उघडता. आपण बँकेचे व्यवहारांचे घटक बघितलेत, मी त्याच्यात समजून सांगितलंय की तुम्ही स्वतः लहान असाल, दहा वर्षाच्या वर असाल तर तुम्ही खातं काढू शकता. आई वडिलांच्या मदतीने स्वतःचं बँकेचं खातं काढा, नॅशनलाइज बँकेमध्ये खातं तयार होईल. तुमचे मामा काका यांनी पैसे दिले ते त्याच्यामध्ये ठेवता येतील तुम्हाला. ठीक आहे, हम्म <clears throat> okay. Print, छाप आणि ठसा. आपण कॉम्प्युटरला प्रिंटची कमांड देतो म्हणजे काय करतो, छापण्याची आज्ञा देतो आपण, किंवा आपण त्याचा ठसा काढतो. ठीक आहे, ठसा काढतो. ओके, आले लक्षात? चला पुढचा शब्द बघू. जे शब्द सोपे आहेत त्याच्यावरती आपण जास्त चर्चा करणार नाही. विंडो, विंडो म्हणजे खिडकी. ओके, त्याच्यानंतर वेबसाईट. आता हे मी तुम्हाला सांगतो, वेब, वेब आणि साईट हा शब्द माहिती तंत्रज्ञानाच्या अनुषंगाने येणारा, कॉम्प्युटरवर वापरणारा शब्द आहे. इंटरनेटवर तुम्ही कुठलीही, समजा आता गुगलची आहे, गुगलची काय आहे, वेबसाईट आहे. गुगल करता म्हणजे तुम्ही त्या वेबसाईटवर जाता. वेब म्हणजे जाळे, हा जो तीन अक्षरी शब्द आहे ना वेब, याचा अर्थ होतो जाळे, बरोबर. साईट म्हणजे स्थळ, स्थळ. ठीक आहे, मग हे कोणतं वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ. आता या दोन्हींचा मिळून संकेत तयार होतो, संकेतस्थळ. मग तुम्ही गुगलचं जर नाव बघायला गेले तर डब्ल्यू डब्ल्यू डॉट हे असं असतं, डब्ल्यू डब्ल्यू डॉट, याचा आहे world wide web, W W dot, त्याच्यानंतर गुगल, गुगल आणि नंतर डॉट कॉम. आता मी दोन शब्द सांगणार आहे. या डब्ल्यू डब्ल्यू चा अर्थ मी सांगितला, वर्ल्ड वाईड वेब, बरोबर. गुगल म्हणजे कंपनीचं नाव आहे आणि हे जे डॉट कॉम लागले ना, हे एक्सटेन्शन हे लागले, ह्याचा अर्थ होतो कमर्शियल, व्यावसायिक. गुगल ही कंपनी व्यावसायिक आहे, तिथं डॉट कॉम लागलं. ठीक आहे. जर इथं समजा डॉट ओ आर जी असतं तर डॉट ओ आर जी, तर ही एक संस्थात्मक भाग आहे. हे जे डॉट कॉम लागतं ना, याचा अर्थ कमर्शियल आणि हे ओ आर जी म्हणजे संस्थात्मक भाग. तिथंच जर डॉट कॉम गव्हर्नमेंटचं असतं तर जीओव्ही लागतं. ओके, आले लक्षात? चला, तर आपण बघितलं की वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ. मग आता जगातल्या मोठमोठ्या कंपन्यांचे स्वतःचे संकेतस्थळे आहेत, त्यांनी स्वतःची रचना केलेली आहे, कारण त्यांना त्याच्यावरनं भरपूर माहिती संगणकीय जगात प्रसारित करता येते. ठीक आहे, संकेतस्थळ. पुढे गव्हर्नमेंट, सरकार, शासन. स्पेलिंग कसं आहे? गव्हर्नमेंट. ओके, गव्हर्नमेंट जे आपल्याला गव्हर्न करतं, जे आपल्याला चालवतं, जे देशाला चालवतं. ठीक आहे, गव्हर्नमेंट, सरकार. पुढचं कोर्ट म्हणजे न्यायालय, C O U R T, court. Court म्हणजे न्यायालय. मुद्दाम रिपीट करतोय, न्यायालय. ठीक आहे, जिथं न्यायाचं न्यायदान होतं, न्याय मंदिर. त्याच्यानंतर नॅशनल, राष्ट्रीय. शब्द बघा इंग्लिश मधून पण लिहितो, नॅशनल. नॅशनल म्हणजे राष्ट्रीय. मग आता आपला राष्ट्रीय प्राणी टायगर, राष्ट्रीय पक्षी मोर. मग हे जे आहेत ना, हे ह्याला शब्द वापरला national bird, national animal, national flag, tricolour, बरोबर, इंडियन ट्रायकलर, तिरंगा, तसे हा नॅशनल शब्द. पुढचा शब्द आहे गेम्स म्हणजे स्पर्धा, खेळ. कॅप्टन कर्णधार, बॉलर गोलंदाज, बॅट चेंडू फळी, फिल्डर क्षेत्ररक्षक. शब्द बघा, फिल्डर जो फिल्डिंग करतो, जो फील्डवर असतो, F I E L D, फील्डवर असतो. ठीक आहे, फिल्डिंग. मग आता हा जो असतो ते क्षेत्राचं रक्षण करतो, रक्षण करणारा क्षेत्ररक्षक, फिल्डर. ओके, त्याच्यानंतर ग्राउंड मैदान, प्लेयर खेळाडू, अंपायर पंच. ठीक आहे, अंपायर पंच. पुढचा शब्द बघू, अँब्युलन्स रुग्णवाहिका, पेशंट रुग्ण, इन्फॉर्मेशन माहिती. हा शब्द बघा, इन्फॉर्मेशन, इन एक मिनिट चुकलं ते, इन्फॉर्मेशन. ओके, ह्याला इंग्लिश मधून लिहितो इन आणि for for may M A शन टी I O N. हे बघा, हे टी I O N म्हणजे शन, मे एम ए आणि फॉर आणि इन, इन्फॉर्मेशन. ओके, इन्फॉर्मेशन उच्चार त्याचा तसा करायचा, तसंच लिहायचं. ठीक आहे, याचा अर्थ होतो माहिती. इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती. आजच्या जगामध्ये माहिती हा परवलीचा शब्द आहे, खूप मोठा शब्द आहे, व्याप्ती खूप मोठी. तुमच्यापर्यंत मोबाईलमधून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा माहिती तंत्रज्ञानाची कमाल आहे. हम्म हे सगळं माहिती तंत्रज्ञानाची कमाल आहे. ओके, पुढचं पुढचा शब्द बघू, अँब्युलन्स. पुढचा शब्द आहे अँब्युलन्स म्हणजे रुग्णवाहिका. आपण बघितलं हॉस्पिटल म्हणजे रुग्णालय आणि तिथपर्यंत वाहून नेलं जातं म्हणून रुग्णवाहिका. ओके, पेशंट रुग्ण आलंय बघा, हॉस्पिटल रुग्णवाहिका. इथं टेक्नॉलॉजीला रुग्णवाहिका हा शब्द आलाय, चुकून आलाय. टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान. ठीक आहे, तंत्रज्ञान, तंत्रज्ञान. इन्फॉर्मेशन माहिती, त्याच्यानंतर टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान. तुमच्यापर्यंत येणारी माहिती देणारे जे तंत्रज्ञान आहे त्याला टेक्नॉलॉजी म्हटलं जातं. हम्म प्रोजेक्टर प्रेक्षेपक हा शब्द सुद्धा परीक्षेत मुलांना येतो. प्रोजेक्टर म्हणजे काय? जो प्रोजेक्ट करतो माहिती, प्रोजेक्टर. ठीक आहे, जो माहिती प्रेक्षेपित करतो, प्रेक्षेपक. ओके, प्रेक्षेपक. ठीक आहे, म्हणजे तुमच्या वर्गात प्रोजेक्टर लावलेला असतो, त्याच्यात तुम्ही काहीतरी कॉर्डनी माहिती दिली असतील, तो पुढे मोठी करतो, प्रेक्षेपित करतो. ओके, पुढचा शब्द आहे स्क्रीन, पडदा. मोबाईलचा जो पडदा दिसतोय आपण आता जो बघत आहोत, तो तुम्ही जे व्हिडिओ बघतायत तो डिजिटल स्क्रीनवर केलेला आहे, मोठ्या हा इंटरॅक्टिव्ह स्क्रीनवर. व्हिडिओ, चित्र, ध्वनी क्षेपक. बघा ध्वनी क्षेपक, मेसेज संदेश, ऑडिओ ध्वनी क्षेपक नाही, ध्वनी, ऑडिओ म्हणजे ध्वनी, ऑडिओ म्हणजे ध्वनी. ठीक आहे, आवाज. कॉम्प्युटर संगणक आणि प्रिंटर म्हणजे मुद्रक. शब्द आलेला आहे प्रिंटर, मुद्रक. त्याला छपाई करायला लावली आपण, मुद्रण कर, छपाई कर, मग तो आपल्याला छापून देतो म्हणून त्याला प्रिंटर म्हणतात. ठीक आहे, आता आपण माहिती घेतली, भरपूर शब्द समजून घेतले. हे जे प्रश्न आहेत, हम्म प्रश्न बघू. ठीक आहे, चला आता आपण जवळजवळ तीस ते पस्तीस शब्द बघितले. नमुना प्रश्न आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये प्रश्न आपल्याला समजून घ्यायचे. पुढील शब्दांसाठी योग्य मराठी पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहिला शब्द आहे कॉम्प्युटर. कोणता आहे? गणक यंत्र, कॅल्क्युलेटर होतं, प्रेक्षेपक नाही, तो प्रोजेक्टर होतो, ध्वनिक्षेपक तो रेकॉर्डर असतो, मग हे काय? संगणक. ठीक आहे, हा ध्वनिक्षेपक म्हणजे काय? तो स्पीकर असतो ना मोठा तो. हम्म पर्याय क्रमांक चार. पुढचा आहे एकोणावीस सराव संच.
पुढील इंग्रजी शब्दासाठी योग्य मराठी शब्द निवडा. लाईट, लाईटसाठी कोणता शब्द येईल? ऑप्शन नंबर तुम्ही सांगायचे, चला सांगा. प्रकाश, येस, व्हेरी गुड. हे नाही, हे नाही, हे नाही. पुढचं, पुढचं आहे विंडो. विंडोसाठी काय? ओके, खिडकी. पुढचं तिसरा उत्तर तुम्ही द्यायचे पेमेंट. आपण ऑनलाईन करतो बघा, देतो, पैसे देणे, वेतन देणे, पगार देणे. ठीक आहे, ऑप्शन नंबर चार. चौथं न्यूज पेपर. न्यूज पेपर काय आहे? पत्र नाही, दैनिक नाही, मासिक नाही, वर्तमानपत्र. त्याला डेली असतं तर आलं असतं, डेली. मंथली असतं तर हे आलं असतं. पुढचं, प्रत्येक प्रश्नात दिलेल्या मराठी शब्दासाठी कोणता शब्द वापरता पहा. दूरदर्शन, दूरदर्शन, सीडी नाही, कॉम्प्युटर नाही, टेलिफोन नाही, television, T V, television. Okay, option number तीन. पुढचा शब्द आहे आंतरजाल. आंतरजाल काय म्हटलंय? इंटरनेट. Okay, internet. त्याच्यानंतर तिसरा शब्द आहे वाचा, संकेतस्थळ. मी समजून सांगितलं होता संकेतस्थळ. साईट नाही, प्रोग्राम नाही, ईमेल नाही, वेबसाईट. ईमेलला म्हणतात ईमेल. संगणकीय पत्र ह्याचा अर्थ होतो वेबसाईट. गुगलची माहिती दिली होती बघा मी. आणि चौथा प्रश्न पाहणार आहोत आपण याच्यातला. पंखा खूप सोपा आहे, फॅन. समजलं, संपलंय. ओके, फॅन. ठीक आहे, चला अशा प्रकारे तंत्रज्ञानावर आधारित शब्द आपण बघितले. ह्याच्यानंतर आपला पुढचा जो घटक असणार आहे तो आहे तिसरीसाठीचा समानार्थी शब्द. आत्ता घेतलेला घटक तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.